दिंडोरी वृत्तांत, वेध नव्या युगाचा.
कळवण तालुक्यातील कनाशी येथील आदिवासी विकास विभागाच्या कन्या आश्रमशाळेत दूषित अन्न व अस्वच्छ पाण्यामुळे तब्बल एकशे पन्नासहून अधिक विद्यार्थिनी आजारी पडल्याने खळबळ उडाली आहे. दोन सप्टेंबरपासून सुरू झालेल्या या समस्येमुळे विद्यार्थिनींना जुलाब, उलट्या व तापाची लक्षणे दिसून आली असून पालक व ग्रामस्थांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. घटनेनंतर आमदार नितीन पवार व माजी आदिवासी व जनजाती राज्यमंत्री भारती पवार यांनी तात्काळ आश्रमशाळेला, अभोणा ग्रामीण रुग्णालयाला तसेच कनाशी प्राथमिक आरोग्य केंद्राला भेट देऊन विद्यार्थिनींची विचारपूस केली. आमदार पवार यांच्या वेळीच केलेल्या हस्तक्षेपामुळे मोठा अनर्थ टळल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. याच पार्श्वभूमीवर राज्याचे आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी पाच सप्टेंबर रोजी आश्रमशाळेला भेट देऊन विद्यार्थ्यांशी संवाद साधला. परिस्थितीची पाहणी करून दोषींवर कारवाई करण्याचे आश्वासन त्यांनी दिले. दरम्यान या घटनेनंतर कळवण प्रकल्पातील सर्व आश्रमशाळांमध्ये सेंट्रल किचनमार्फत अन्न पुरवठा थांबवावा अशी मागणी स्थानिक आदिवासी संस्था, पदाधिकारी व पालकांकडून होत आहे. या प्रकारामुळे आदिवासी विद्यार्थ्यांच्या आरोग्य सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला असून शुद्ध पाणी, पौष्टिक आहार व मूलभूत सुविधा तातडीने उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी होत आहे. दिंडोरी वृत्तांत न्यूज प्रतिनिधी पुंजाराम खांडवी, पुनत खोरे, कळवण.
कमिशनर आणि सचिव सुद्धा येण्याची, त्यामुळे आमचा संवाद झालेला आहे. या भागाचे लोकप्रिय आमदार आमचे लहान बंधू, त्यांच्या आणि माझ्या भावना एक असल्यामुळे आणि मुली ह्या केंद्रबिंदू आमचा असल्यामुळे आमदार महोदय आले म्हणजे मी त्यांच्याशी संवाद केला, माझी आणि त्यांची चर्चा झाली.
शिक्षकांचा तुटवडा असल्यामुळे मागच्या महिन्यात या ठिकाणी आंदोलन झालं कळवणच्या आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयामध्ये, तर याचा परिणाम विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर होतोय. शाळा बंद आंदोलन सुद्धा झालं.
शंभर टक्के विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर कुठलाही परिणाम होणार नाही. पात्रताधारक शिक्षक देऊन माझ्या या आश्रमशाळेमध्ये गुणवत्ता प्राप्त शिक्षण, दर्जेदार शिक्षण शंभर टक्के मिळेल अशा प्रकारचा मी आदिवासी विभागाचा मंत्री म्हणून जबाबदारीने सांगतो की शंभर टक्के आणि अतिरिक्त वेळापत्रक म्हणून अतिरिक्त तासिकेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा अभ्यासक्रम पूर्ण शंभर टक्के करू अशा प्रकारचं.
सहा महिने होत आले सर, पण अजून काही यांना शिक्षक पण उपलब्ध नाही.
सहा महिने नाही झाले, सहा महिने नाही झाले, नाही.